नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी एका यूट्यूबरचा मुलाखत त्याने घेतली कुमार केतकरांची, त्यामुळे कुमार केतकरांना ऐकण्याचा योग आला. तसं कुमार हे मित्र आहेत, बरेच जुने मित्र आहेत, जवळजवळ समकालीन पत्रकार आम्ही होतो आणि ते यशस्वी संपादक आहेत वगैरे वगैरे सांगायला नको. अर्थात यशस्वी असलेल्या संस्थेमध्ये जॉईन होणारा प्रत्येक जण हा यशस्वीच असतो. आपल्या कर्तृत्वाने काहीतरी यशस्वी केलं असेल तर गोष्ट वेगळी असते, पण कुमार केतकर हे बुद्धिवान वगैरे संपादक आहेत आणि हे नाकारण्यात अर्थ नाही. प्रचंड अभ्यासू, वाचन केलेला व्यासंगी वगैरे. आणि मला आत्ताच्या या पहलगामच्या घटनेनंतर कुमार केतकरांना ऐकणं फार मला इच्छा होती की याच्यावर आता कुमार केतकर काय म्हणतात, आणि माझी अपेक्षा त्यांनी पूर्ण केली हे मी नाकारणार नाही. पण त्या पर्टिक्युलर मुलाखतीचं जे हेडिंग होतं, इंदिरा गांधींना जमलं ते मोदींना जमलं नाही, असं काहीतरी ते शीर्षक होतं. आणि ती मुलाखत ऐकल्यानंतर माझ्या लक्षात एक गोष्ट आली की जे इंदिरा गांधींना जमलं नाही म्हणजे मोदींना जमलं नाहीच, इंदिरा गांधींना जे जमलं ते इंदिराजींना इंदिराजींना जमलं ते मोदींना जमलं नाही. हा युक्तिवाद कुमार करणार याविषयी मला झोपेतून विचारलं तरी, मी झोपेत असलो तरी सांगेन, कुमार सांगणार की मोदींना जमणार नाही. म्हणजे जागेपणी असो झोपलेपणी असो, कुमार केतकर हे मोदी कसे चुकतायत हे सांगणार. आणि जर झोपेमध्ये असताना कुमार केतकरांना एक प्रश्न विचारला की तुमचा अमुक अमुक लेख कुठेतरी मोदींनी वाचला आणि त्यांना खूप आवडला, छे छे भिकारचोट लेख असणार, मोदी म्हणाला ना चांगलं मग ते वाईट असणार. इतका मोदींचा कट्टर विरोध त्यांच्या मनात रगा रगामध्ये नसा नसामध्ये भिनलेला आहे की मोदींनी कुमार केतकरांचं कौतुक केलं तरीही मोदी कसे चूक आहेत, आपलं कौतुक करणं कसा मूर्खपणा आहे, हे कुमार केतकर अत्यंत तर्कशुद्ध पद्धतीने तुम्हाला शिकवू शकतील. कारण R S S, B J P यांचा कट्टर विरोध आणि नेहरू खानदान त्यांचं राजकारण हे कसं महान आहे वगैरे वगैरे. तुम्हाला आठवतं मित्रांनो, दहा एक वर्षापूर्वी कधीतरी कुमार केतकरांनी एक व्याख्यान दिलं होतं, पुण्याला असेल मला वाटते, आणि ते सकाळ साप्ताहिकात मला वाटते छापून पण आलं होतं की नरेंद्र मोदींना पंतप्रधान करणं हा आंतरराष्ट्रीय कट आहे, आंतरराष्ट्रीय व्यापक कट आहे, असा शब्द त्यांनी वापरला होता. आणि त्यावरून मी तीन चारदा त्यांना छेडणारे लेख वगैरे लिहिलेले ब्लॉगवर, आणि त्यामुळे माझ्या लक्षात राहिले.
पण हा कट मोडून काढणं कुमार केतकरांना जमलं नाही. त्यांचे लाडके असलेले इंदिराजींचे नातू राहुल गांधींना जमलेलं नाही, सोनिया गांधींना जमलेलं नाही. सोनिया गांधींनी तर जंग जंग पछाडलं दोन हजार चार पासून चौदा पर्यंत. खोट्या नोट्या, खोट्या नाट्या कुठल्याही आरोपामध्ये नरेंद्र मोदी, अमित शाह यांना गुंतवून त्यांना तुरुंगामध्ये सडवण्याचं आणि आपोआपच व्यापक जागतिक कारस्थान होतं ते मोडून काढण्यासाठी सोनिया गांधींनी जंग जंग पछाडले. अगदी सुप्रीम कोर्टानेही मनसोक्त अशी साथ दिली काँग्रेस आणि सोनिया गांधींना. मला वाटत नाही मुख्यमंत्री मंत्री तर सोडा, पण जगात निदान भारतात असा कोणीही एक माणूस नसेल की ज्याच्यावर सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार तीन तीन एस आय टी नेमल्या गेल्या. जर पहिली एस आय टी काही शोधू शकली नाही तर दुसरी का नेमली होती याचं उत्तर तुम्हाला सापडणार नाही, पण दुसरी नेमली गेली आणि ती दुसरी एस आय टी सुद्धा काहीही शोधू शकली नाही, तर तिसरी एस आय टी नेमली गेली. आणि ही प्रत्येक एस आय टी ही लक्षात ठेवा सुप्रीम कोर्टाच्या आदेशावरून नेमली गेली. आणि एवढं सगळं होऊन सुद्धा सोनिया गांधी, त्यांचं युपीए काँग्रेस सरकार नरेंद्र मोदींना अडकवू शकलं नाही. आणि हे सगळं सुडाचं राजकारण नव्हतं. हा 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 सुडाचं राजकारण फक्त भाजप आणि संघ करतो. बाकी सोनिया गांधींच्या काळामध्ये तो जगमोहन रेड्डी आहे, त्याला सुद्धा ईडीने काय दोन तीन वर्ष तुरुंगात सडवत ठेवला होता, तो तुरुंगातून लोकसभेवर निवडून आला. पण ते सुडाचं राजकारण नव्हतं, सुडाचं राजकारण नव्हतं. सुडाचं राजकारण म्हणजे कुठलीही यंत्रणा, कुठलीही यंत्रणा ही भाजप सत्तेत असताना वापरली गेली की ते सुडाचं राजकारण असतं. पण त्याच यंत्रणा जेव्हा काँग्रेस नेहरू खानदान वापरतं तेव्हा मात्र ते पवित्र लोकशाहीचं कर्तव्य असतं. संविधान संविधान देखील नेहरूंसमोर, नेहरू खानदानासमोर नतमस्तक होत असतं. आणि ही कुमार केतकरांची अढळ श्रद्धा आहे, अढळ श्रद्धा आहे. आणि म्हणून मी म्हटलं की जे इंदिरा गांधींना शक्य झालं नाही, म्हणजे त्या काळामध्ये ज्यावेळेला इंदिरा गांधींनी देशात आणीबाणी लावली, सगळे विरोधी पक्ष तुरुंगात डांबले, विरोधी पक्षाला संसदेमध्ये आवाज देखील करण्याची जागा ठेवली नाही आणि चार चार घटना दुरुस्त्या संमत करून घेतल्या, तरी ते संविधानाचं पालन होतं.
हे कुमार केतकरांना बोलवा. आणीबाणी आणि आणीबाणीतले जे सगळे घटना दुरुस्त्या होत्या त्या कसं संविधानाचं काटेकोर पालन होतं, विरोधी पक्षांची गळचेपी ही कशी घटनेनुसार संविधानानुसार अत्यंत पवित्र कार्य होतं, याच्यावर कुमार केतकर दोन अडीच तासाचं अत्यंत अभ्यासपूर्ण व्याख्यान तुम्हाला देतील, जे इंदिरा गांधींनाही शक्य झालं नाही. खुद्द इंदिराजींनी आणीबाणी उठवल्यानंतर त्यांचा त्यांच्या पक्षाचा पराभव झाल्यानंतर आणीबाणी लावणं ही चूक होते हे त्यांनी कबूल करून टाकलं. पण त्या इंदिरा गांधी होत्या, त्यामुळे आणीबाणी लावणं ही आपली चूक झाली हे इंदिराजी कबूल करू शकल्या. पण अजून विचारा, कुमार केतकरांना मात्र आणीबाणी लावणं चूक आहे असं बिलकुल वाटलेलं नाही आणि अजूनही वाटत नाही. मला वाटतं आणीबाणी लावल्याच्या पन्नास वर्षानंतर कुठेतरी एका लेखामध्ये कुमार केतकरांनी तेव्हा आणीबाणी लावणं किती अगत्याचं आणि आवश्यक होतं, नाही तर भारत हे राष्ट्र विखरून गेलं असतं, तुटून गेलं असतं, यावर प्रदीर्घ लेख लिहिलेला आहे. आणि म्हणून मी म्हटलं की जी आणीबाणी इंदिराजींनी लावली आणि ती आपली चूक होती हे सुद्धा कबूल केलं, त्या आणीबाणीला बचाव करणं हे इंदिरा गांधींना शक्य झालं नाही, ते कुमार केतकरांना शक्य झाले. आणि मला आठवतं, मी अगदी नवखा पत्रकार होतो, दोन तीन वर्ष झाली होती मला, बहात्तर त्र्याहत्तर मधली गोष्ट आहे. इंदिराजींनी पहिल्यांदा प्रचंड पक्ष फोडून बहुमत मिळवलं होतं, तेव्हा मी मराठामध्ये अगदी तरुण नवखा पत्रकार होतो. तेव्हा काही जुन्या लोकांनी, जुन्या ज्येष्ठ पत्रकारांनी आमच्या मला एक आठवण सांगितलेली, गोष्ट सांगितलेली आठवते. मी काय त्या गोष्टीचा किंवा घटनेचा साक्षीदार नाही, पण मराठाची स्थापना होण्याच्या पूर्वी मुंबईमधून लोकमान्य नावाचं एक दैनिक निघायचं आणि त्या दैनिकाचे संपादक पावा गाडगीळ होते. ते कमालीचे नेहरू भक्त होते. आज कुमार केतकर हे गांधी परिवार, नेहरू गांधी परिवाराचे भक्त आहेत, पण हा परिवार वगैरे राजकारण त्यावेळेला नव्हतं. नेहरू परिवार हा म्हणजेच काँग्रेस हा सिद्धांत त्या काळात आलेला नव्हता, पण नेहरूंचं गारूड होतं आणि ते गारूड असलेले अनेक संपादक होते, त्यापैकी एक पावा गाडगीळ होते. पण पावा गाडगीळ हे इतके नेहरूनिष्ठ होते की नेहरू सुद्धा स्वतःविषयी इतके निष्ठ नसतील. ते म्हणतात ना इंग्रजीत, loyal more than the king, म्हणजे राजा स्वतःशी जितका निष्ठा ठेवत नाही त्याच्यापेक्षाही त्याचे निष्ठावंत असलेले लोक असतात अतिरेकी स्वभावाचे. तर पावा गाडगीळ हे तसे म्हणे नेहरू भक्त होते, आणि नेहरू चुकू शकत नाही याच्यावर त्यांचा गाढा विश्वास होता. आणि त्यामुळे कधीतरी म्हणे एकदा लोकसभेमध्ये का संसदेमध्ये पंडित जवाहरलाल नेहरूंनी आपली कुठची तरी एक चूक कबूल केली, तेव्हा पावा गाडगीळांनी लोकमान्य दैनिकामध्ये नेहरूंना दम भरणारा अग्रलेख लिहिला होता की तुम्ही चूक मान्यच कशी करता, तुम्ही पंडित जवाहरलाल नेहरू आहात आणि पंडित जवाहरलाल नेहरू हा चुकू शकत नाही. म्हणजे नेहरू सुद्धा चूक मान्य करतात, पण पावा गाडगीळ यांची नेहरू भक्ती इतकी अपरंपार होती की त्यांनी खुद्द नेहरूंना दमदाटी करणारा अग्रलेख लिहिला की तुम्ही नेहरू आहात, तुम्ही चुकू शकत नाही, तुम्ही चूक कबूल का करता आणि माफी का मागता. कुमार केतकर हे त्या पठडीतले, त्या वंशातले किंवा त्या परंपरेतले, त्यामुळे इंदिराजींनी सुद्धा आणीबाणी चूक आणीबाणी लावणं ही चूक मान्य केली तरी कुमार केतकर मान्य करत नाही. यालाच म्हणून मी शीर्षक काय दिलं, जे इंदिराजींना जमलं नाही ते कुमार केतकरांना जमले. आणि आज तेच कुमार केतकर म्हणतात इंदिराजी होणं सोपं नाही, इंदिराजींना जमलं ते मोदींना जमलं नाही किंवा जमणार नाही. आता इंदिराजींना काय काय जमलं हे समजून घेतलं पाहिजे. आता हा विषय आलाय तो काल परवाच्या पहलगाम नंतरच्या अघोषित युद्धाच्या बाबतीतला आहे. पहलगामवर पहलगाममध्ये जो अतिरेकी हल्ला झाला, नागरिकांवर हल्ला झाला, त्याचा धडा शिकवायचा म्हणून कारवाई झाली आणि त्या कारवाईमध्ये पाकिस्तानमध्ये सीमारेषा न ओलांडता गेलेल्या भारताच्या अस्त्र आणि शस्त्रास्त्रांनी धुमाकूळ घातला आणि अक्षरशः दाती तृण आणल्यासारखं पाकिस्तानला शरणागत व्हावं लागलं, युद्ध विरामाची लाचारी करावी लागली. तरी ती चूक आहे, तरी ती चूक आहे. मुंबईत घुसून पावणे दोन पावणे दोनशे लोक मारली, सात आठशे लोक आयुष्यातली जायबंदी करून टाकली, तरी तेव्हा पाकिस्तान विरुद्ध ब्र उच्चारण्याची ज्यांची हिंमत नव्हती, हत्यार आणि सैन्य पाठवणं सोडा, सेनादल तेव्हाही तयार होता हल्ला करायला, पण तेही करण्याची परवानगी नाकारणाऱ्या सोनिया गांधी आणि मनमोहन सिंग हे चुकत नसतात, हे चुकत नसतात म्हणून ते बरोबर असतात, कारण ते मोदी नसतात. मोदी नसलेला कोणीही बरोबर असतो. हा कुमार केतकर सिद्धांत आहे, हा कुमार केतकर सिद्धांत आहे. मोदी, आर एस एस, भाजप हे सोडून उरलेल्या लोकांनी कितीही चुका करो ते चुकत नसतात. आणि मोदी, भाजप, संघ अशा लोकांनी काहीही केलं तरी ते चूक असतात. का? कारण ते आर एस एस आहेत, कारण ते भाजप आहेत, किंबहुना ते नेहरू खानदान वगैरे नाहीये. हा मूळ सिद्धांत आहे.
आणि त्यामुळे युद्धविराम करून मोदींनी कसं भारताचं नुकसान केलं हे सांगणारं प्रवचन या मुलाखतीमध्ये आलेलं आहे. जी मुलाखत मला संपूर्ण ऐकली नाही, थोडी ऐकली, मग पुढचे मुद्दे मला माहिती होते, कुमार केतकर कुठच्या दिशेने जाणार, ते तर्कसंगत कसं काय मांडणार हे मला माहिती आहे, त्यामुळे पुढचं ऐकायची गरज नव्हती. त्यांना एवढाच मूळ सिद्धांत सांगायचा असतो की इंदिरा इंदिराजी नेहरू हे एकमेवाद्वितीय, त्यांच्यासारखं कोणी करू शकत नाही आणि त्यांच्या पुढे तर बिलकुल जाऊ शकत नाही. मुद्दा असा आहे की पाकिस्तानच्या मोठमोठ्या मिलिटरी इन्स्टॉलेशन्स उद्ध्वस्त करून टाकलेले, दहा का नऊ त्यांचे हवाई तळ उद्ध्वस्त झालेत, विमानं उडवायची तर धावपट्टी शिल्लक राहिलेली नाही, त्यांचे एअर डिफेन्स उद्ध्वस्त झालेले आहेत, दहशतवाद्यांचे अनेक अड्डे उद्ध्वस्त झालेले आहेत, हे सगळं झालेलं आहे. आणि त्यानंतर पाकिस्तान युद्धविरामाची घोषणा करतोय, जे युद्ध मुळातच झालेलं नाही तो युद्धविराम म्हणून पाकिस्तान म्हणतं, आणि त्यासाठी त्यांना काही क्षण श्वास घ्यायला मोदींनी मुदत दिली तरी ती चूक आहे. पण याच्यापेक्षा शंभर पटीने मोठं त्र्याण्णव हजार पाकिस्तानचे सैनिक इंदिराजींच्या बांगला आणि एकाहत्तरच्या युद्धामध्ये शरण आले, त्यांना तसंच्या तसं परत मायदेशी पाठवून देण्यात आलं. आधी अर्थात आठ दहा महिने त्यांची चांगली सरबराई केली, त्यांना बिर्याणी वगैरे खाऊ घातली. पंधरा हजार किलोमीटर पेक्षा जास्त, पंधरा हजार चौरस किलोमीटर पेक्षा जास्त पाकिस्तानचा भूप्रदेश, अगदी सिंध पंजाब पासून पीओके पर्यंतचा पंधरा हजार किलोमीटर पेक्षा अधिक भूप्रदेश त्या युद्धामध्ये भारताने परत सॉरी कब्जा केलेला होता. शिमला करार करून इंदिराजींनी तो सगळा प्रदेश परत देऊन टाकला, सगळा प्रदेश पुरा करून देऊन टाकला. मग त्यावेळेला आणि त्यातला किरकोळ मला वाटते आठशे सातशे हजार किलोमीटर हा व्याप्त पीओके मधला होता, बाकीचा सगळा पंजाब आणि सिंध शक्करगड हा एक मोठा अत्यंत सुपीक भूप्रदेश आहे. मला ते आठवतं कारण शक्करगडमध्ये गेलेला लढलेला कर्नल जुन्नरकर नावाचा माझा मित्रच होता त्या युद्धात, त्याने मला तो सगळा घटना प्रसंग प्रत्यक्ष अनुभवलेला सांगितलेला आहे. तर पंधरा हजार किलोमीटर पाकची अधिकृत आणि सुपीक जमीन भारताच्या ताब्यात होती आणि पाकिस्तान युद्धविरामासाठी लाचार होता. अशा वेळेला पंधरा हजार हे किलोमीटर सोडायचे असतील तर तिकडचा व्याप्त काश्मीर मोकळं करा ही अट इंदिरा गांधी घालू शकल्या असत्या. आणि मग युद्ध संपल्यानंतर सुद्धा जिथे आपला कब्जा नव्हता तो काश्मीर परत मिळवताना सौदा करून हे पंधरा हजार किलोमीटर सोडता आले असते, पण इंदिरा गांधींनी ते केलं नाही. इंदिरा गांधींनी ते केलं नाही आणि सगळी जमीन अशीच देऊन टाकली. त्रेसष्ट काय ते त्र्याण्णव हजार सैनिक देऊन टाकले. या सगळं देताना मिळवलं काय उलट, तर शिमला करार, शिमला करार मिळवला. इंदिराजी महान झाल्या, दुर्गा झाल्या. मोदींनी आज काय मिळवलं असं प्रश्न विचारणारे जे आहेत, सामनाचा अग्रलेख सुद्धा मला वाटते कुमार केतकरांनी लिहिलाय, कारण ही पीओके ताब्यात घेण्याची सगळ्यात सुवर्ण संधी आहे होती, ती गमावली. अरे पण पीओके हा पाकिस्तानच्या ताब्यात देण्याचा पराक्रम कोणाचा होता? तो इंदिराजींच्या वडिलांचा होता. शेख अब्दुल्ला सुद्धा गयावया करत होता की सैन्य पाठवा आणि काश्मीर ताब्यात घ्या, नाहीतर पाकिस्तान ताब्यात घेईल. हे शेख अब्दुल्ला, ओमर अब्दुल्लाचा आजोबा सुद्धा सांगत होता. तेव्हा काश्मीरचा जो राजा होता तेव्हाचा, त्याच्या सहीची प्रतीक्षा करत तीन दिवस नेहरू बसले आणि पाकिस्तानने आपल्या सैनिकांना टोळीवाले म्हणून काश्मीरमध्ये पाठवून आजचा जो पीओके म्हणतात तो बळकावला. पण नेहरू चुकत नसतात, कारण नेहरू संघातले नसतात, नेहरू भाजपवाले नसतात. आला लक्षात कुमार केतकर सिद्धांत? पीओके गेला कोणामुळे? नेहरूमुळे. लडाखचा मोठा प्रदेश तिबेट, ज्याचे आपण राखणदार होतो, तो सगळा चीनच्या घशात कोणामुळे गेला? नेहरूमुळे गेला. तरी नेहरू चूक नसतात. मोदींना नेहरू होणं शक्य नाही, मोदींना इंदिरा गांधी होणं शक्य नाही, कारण ते संघाचे आहेत, ते भाजपचे आहेत. पण सगळं बुडवलं तरी नेहरू इंदिरा गांधी ग्रेट असतात. याला कुमार केतकर सिद्धांत म्हणतात. मुद्दा इतकाच आहे माझ मित्रांनो, पीओके मिळवण्याची संधी होती, मग नेहरूंना काय पीओके गमावण्याची संधी होती? इंदिरा गांधींनी पंधरा हजार किलोमीटर चौरस किलोमीटर पेक्षा पाकिस्तानचा अधिक सुपीक प्रदेश, अधिकृत पाकिस्तानचा जो फाळणीमुळे त्यांना मिळालाय, तो आपल्या कब्जात होता एकाहत्तरच्या युद्धानंतर, तो इंदिराजींनी का सोडला? तो सोडण्याच्या बदल्यात काय मिळवलं? कुमार केतकर याविषयी बोलणार नाही. त्यांचा मुलाखतकार जो आहे त्या मुलाखतकाराला सुद्धा मोदी कुठे चुकले एवढंच दाखवायचंय, त्यामुळे तोही विचारणार नाही की बाबा आज पीओके घ्यायचा होता संधी, तर तेव्हा सुद्धा संधी होती. पण मुलाखत घेणाऱ्याला सुद्धा मोदी कसं चुकीचं एवढं दाखवायचं, म्हणूनच तर केतकरांना बोलवायचं.
मोदींनी कुठल्याही क्षणी एक घातपात झाला, एक अतिरेकी बॉर्डर ओलांडून आत आला तर त्याला ऍक्ट ऑफ वॉर ठरवून तुमच्यावर हल्ला करू अशी धमकी दिली तरी मोदींनी काहीच केलं नाही. मोदींनी संधी गमावली. आणि आमच्या ताब्यातले त्र्याण्णव हजार पाक सैनिक आम्ही परत देणार, पंधरा हजार किलोमीटर चौरस किलोमीटर फुकटचे परत देणार, बदल्यात काश्मीर पण मागणार नाही, पीओके मागणार नाही, तरी इंदिराजी महान. खरंच केतकरांचं एक वाक्य मान्य केलं पाहिजे की देश बुडवण्यासाठी पंडित जवाहरलाल नेहरू किंवा इंदिरा गांधी यांनी जे जे काय केलं ते करणं मोदींना शक्य नाही. भारताला गर्भ काय तो अगदी खिळखिळा करून टाकणं हे काम जे सोनिया गांधी करू शकल्या, त्यांच्या कठपुतळी मनमोहन सिंग करू शकले, ते मोदींना जमणं शक्य नाही. देशासाठी इतकी बुडवेगिरी करणं आणि परत देशातलं सगळ्यात महान घराणं, त्याग केलेलं घराणं म्हणून हजारो कोटी रुपये हडपून बसणारं जे काम नेहरू खानदानाच्या लोकांनी केलेलं आहे ते मोदींना शक्य नाही. मोदींना नेहरू होणं शक्य नाही, इंदिरा गांधी होणं शक्य नाही. हे केतकर अगदी शंभर टक्के खरं बोललेले आणि शंभर टक्के वास्तविक बोललेले. कारण प्राण जाऊ गेला तरी चालेल, पण मोदीजी भारताचं अखंड हिंदुस्थान करण्याचं स्वप्न पूर्ण हो न हो, पण भारताचं कुठलंही नुकसान आपल्या प्रतिष्ठेसाठी मोदी करणार नाहीत. जे इंदिरा गांधींनी केलंय, जे नेहरूंनी केलंय. आपल्याला शांततेचं नोबेल पारितोषिक मिळावं म्हणून स्वातंत्र्योत्तर काळात भारतीय लष्कर बरखास्त करण्यापर्यंत नेहरूंची मजल गेली होती. जस्ट देशाची फाळणी झाली होती आणि जेव्हा तात्कालीन ब्रिटिश सरसेनापती जनरल होता तो नेहरूंना भेटायला आला की भारताची सुरक्षा पॉलिसी काय असावी, त्याला हाकून लावलं नाही, मला युद्ध नाही करायचंय, मला सैन्यच बरखास्त करून टाकायचंय. एक प्रकारे पाकिस्तानने भारतावर मोठे उपकार केले की काश्मीर बळकावण्यासाठी सैन्य पाठवलं आणि त्याच्यावर लष्करी कारवाई करायची पाळी नेहरूंवर आली, म्हणून भारतीय सेनादल टिकलेलं आहे. नाहीतर भारताला कुठे कुठे बुडवता येईल या जागा शोधून शोधून नेहरू वगैरेंनी काम केलेलं आहे. इंदिराजींनी तेवढं वाईट केलं नाही, पाकिस्तानचे तुकडे पाडले. पण जेव्हा संधी होती काश्मीर घशातून काढून घेण्याची, पंधरा हजार चौरस किलोमीटर पाहिजे, काश्मीर मोकळा करा, हे इंदिराजी सांगू शकल्या असत्या, पण त्यांनी केलं नाही. कारण आपली प्रतिमा महत्वाची आहे. आपल्या प्रतिमेसाठी इंदिराजींनी मिळू शकणारा काश्मीर गमावला सिमला करार करताना.
आणि हे मोदींना कधीही जमणार नाही. पण त्यांनी जो देश बुडवला तो सुद्धा देशासाठी केलेला कसा त्याग आहे हे कुमार केतकर तुम्हाला ठामपणे समजावू शकतात. आणि हे कुमार केतकरांच्या व्यासंगाचं सगळ्यात मोठं प्रतीक आहे, पुरावा आहे. मी आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.